गाळमुक्त_धरण गाळयुक्त शिवार नाम फाउंडेशन व टाटा सामाजिक संस्था, टाटा मोटर्स व जलसंधारण विभाग यांच्या संयुक्त विद्यमानाने माध्यमातून छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील लाडसावंगी येथील कोलदारी पाझर तलाव क्रमांक एकशे एकावन्न बावन्न त्रेपन्न या ठिकाणी गेल्या बारा ते तेरा दिवसापासून पाझर तलावाचं खोलीकरण काम हाती घेण्यात आलेले आहे आणि सध्याला ह्या ठिकाणचं खोलीकरण काही ठिकाणी अशा पद्धतीने तर काही ठिकाणी अशा पद्धतीने, म्हणजे याची खोली उंची सहा फूट ते सात फूट आहे. अशा पद्धतीने शेतकरी स्वतःच्या शेतामध्ये गाळ टाकण्यासाठी हायवाच्या माध्यमातून, ट्रकच्या माध्यमातून घेऊन जात आहेत. सध्याचा विचार करायचं म्हणलं तर ह्या तलावाचं खोलीकरण जे झालेलं आहे ते सहा फूट ते सात फूट, काही ठिकाणी चार ते पाच फूट. तर एकूण काम हे एकशे ऐंशी स्क्वेअर मीटर लांब झालेलं आहे, तर चाळीस स्क्वेअर मीटर हे रुंदीमध्ये झालेलं आहे आणि खोली एक सहा फूट ते सात फूट म्हणजे दोन मीटर किंवा एक मीटर अशा पद्धतीने. तर सध्याला याची पाणी पातळी क्षमता जवळजवळ एक पाच कोटी लिटर क्षमतेमध्ये झालेला असा एक अंदाज आहे एवढ्या खोलीकरणामुळे. पूर्वी ह्या ठिकाणी अशा पद्धतीने होतं, म्हणजे आता आपण ही तलावाची जिथे खोलीकरण झालेलं नाही ती बाजू आहे आणि हे बघा, तर अशा पद्धतीने सध्याला तिकडे पॉकलँड चालू आहे. तर याची पूर्ण जर लांबी मोजायची म्हणलं तर जवळजवळ एक दोनशेच्या आसपास क्युबिक मीटर किंवा स्क्वेअर मीटर येईल पाळूची लांबी. अशा पद्धतीने खोलीकरण झालं. तर मी शेतकऱ्यांना एकच सांगेल आणि गावकऱ्यांना, पाणी अडवा पाणी जिरवा, माती अडवा पाणी जिरवा, झाडे लावा झाडे जगवा. कारण आता वेळ आपली आहे, येणारी वेळ ही त्यांची असेल. म्हणजे आपण आज जर पाणी अडवण्यासाठी किंवा ऑक्सिजन म्हणजे ऊन यासाठी झाडे लावले नाही तर येणारा काळ आपल्याला माफ करणार नाही आणि अवघड जाईल. तर अशा पद्धतीने ज्या ठिकाणी खोलीकरणाचे काम होत असेल किंवा काही पण त्या ठिकाणी योग्य सहकार्य करा आणि असा लाभ आपण आवश्यक घ्या. तर मित्रांनो, हे जे तलाव आहे तो चाळीस वर्षापूर्वी याची पुनर्बांधणी म्हणजे बांधणी करण्यात आली. ज्यावेळेस दुष्काळ होता आणि लोक पाणी भरपूर होतं पण खाण्यापिण्यासाठी अन्न नव्हतं, त्यावेळेस लोकांना काम नसेल नव्हते, त्यामुळे लोकांना अन्न मिळत होते आणि त्याबद्दल काम करून घेण्यात येत होतं. अशा पद्धतीने हे काम झालेले. पण आज चाळीस वर्षानंतर ह्या तलावाचं खोलीकरण झालेलं आहे, तर शेतकरी आनंदित आहे. तर असो, जय जवान जय किसान जय महाराष्ट्र, जय हिंद जय महाराष्ट्र.